अंतरवालीत आज मराठा समाजाची निर्णायक बैठक. मनोज जरांगे नव्या आंदोलनाची करणार घोषणा. अजित पवारांनी घेतली फडणवीसांची भेट. आरक्षण कायदा पास झाल्यानंतर दोघात चर्चा. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% स्वतंत्र आरक्षण. विशेष अधिवेशनात विधेयक एकमतानं मंजूर. सुप्रीम कोर्टात आरक्षण टिकणार असल्याचा शिंदेंना विश्वास. अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार शरद पवार गटाकडून राजकारणात होणार सक्रिय. आज बारामती आणि मुंबईतल्या कार्यालयात युवकांशी साधणार संवाद. मुंबईतील धन्यवाद देवेंद्रजी कार्यक्रमात मनसे नेत्यांची उपस्थिती. पुन्हा मनसे भाजप युतीच्या चर्चांना उधाण. मराठी माणसाची वल्गना करणाऱ्यांनी सामान्यांचा निर्णय गुंडाळून ठेवले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. शरद पवार गटातील आमदारांना अपात्र का केलं नाही? अजित पवार गटाची नार्वेकरांच्या निर्णयाविरोधात मुंबई हायकोर्टात धाव. तर आज होणार याचिकेवर सुनावणी. पुणे पोलिसांची दिल्लीत छापेमारी. तब्बल 600 किलो ड्रग्जचा साठा जप्त. तर पुण्यातूनही 400 किलो ड्रग्ज सीज.